रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी बघा आज आज तुम्हाला वेगळाच एक गोड पदार्थ असा करून दाखवणार आहे. मी हे एक वाटी तीळ घेतलेले आहे बघा, आणि अर्धी वाटी शेंगदाणे, म्हणजे थोडेसे अर्धे वाटीला कमी ते शेंगदाणे घेतलेले आहेत. एक अर्धा किलोची गुळाची ढेप घेतलेली आहे बघा, आणि एक अर्धा किलोचा गूळ घेतलेला आहे, आणि थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे, आणि गव्हाचं पीठ बी घेतलेलं आहे बघा, अशी मोठी वाटी एक, आणि अर्धा किलो मैदा आहे, एवढा लागणार नाही आपल्याला. आणि एक एक चमचा आपल्याला विलायची पावडर टाकायची. हे बघा आता मी गव्हाचं पीठ ओतून घेते त्याच्यात, आणि मैदा बी त्याच्यातला त्या वाटीनेच काढ तसंच टाकते अंदाजे, म्हणजे एवढं टाकणारच नाही आहे मी, कमी टाकणार आहे. आणि एक वाटी आहे ना गा गावरान तूप घेतलेलं आहे वितळून मी, मस्तपैकी कडकडीत करून घेतलं आहे तेव्हा, म्हणजे पावशेरच घेतला आहे मैदा. आणि हे बेसन पीठ आहे अर्धी वाटी, हे आपण याच्यात टाकून देऊया. एवढा छान पदार्थ लागतो ना हा, आणि अशा थंडीच्या दिवसात खावा. आणि हो का आता चवीपुरतं मीठ टाकते मी. हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. आपली तिन्ही बी पिठं एकत्र झाली पाहिजे. आणि हे गावरान तूप आहे ना एक वाटी, हे मी त्याच्यात टाकून देते बघा. पूर्ण आपण ते मिश्रण हे करूया. आणि असं मळायचं की त्याचा पूर्ण असा उंडा तयार झाला पाहिजे बघा. असा उंडा बघा हातावर लोळून घेऊन बी फुटत नाही असा. आणि आता फोडून घेऊया आपण बघा, असं संपूर्ण ते असं मिक्स झालं पाहिजे. आता आपण हे पीठ मळून घेऊ. अगदी तोंडात टाकलं की अगदी असं विग विरघळलं पाहिजे, अशा पद्धतीने झालं पाहिजे आपलं पीठ तयार. आता असं आपल्याला पोळ्यांना आपण कसं मळतो तसं मळून घेऊया. हो का, मी त्या पद्धतीने जरा मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याला दहा पंधरा मिनटं तरी दहा पंधरा मिनटं भिजत ठेवूया असं झाकून पीठ हे.
आणि मी आहे ना आता हे पूर्ण भाजून घेते बघा. गवाळ गवाळ भाजायचं, जास्त भाजायचं नाही आपल्याला. आधी शेंगदाणे भाजून घेते आणि जास्त बी नाही टाकले, उगाच मूठभरच शेंगदाणे आहेत. आणि कसं आहे, हे तीळ म्हणजे शरीरासाठी खूप म्हणजे बरंच त्याच्यापासून रोगशक्ती कमी होतात आणि खूप चांगले असतात. हो का, मी आता शेंगदाणे भाजून दिलेत. त्याच्यावर असे डाग बी पडून द्यायचे ना, एकदम असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे. आणि आता हे तीळ बी असेच खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. सारखं कंटिन्यू हलवीत राहायचं त्याला, म्हणजे कसं आहे ते करपत वगैरे नाही आहे. आणि तुम्हाला जर माझा मैत्रिणी हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि तुम्ही खरंच खूप आवडीने बघता माझं आणि असंच बघत जा माझे व्हिडिओ. आता मी हे शेंगदाणे ना मिक्सरच्या बाउलमध्ये टाकलेले वाटून घेऊया आपण. आता हे पूर्ण भाजून झालं आहे बघा. आणि मी ह्या पद्धतीने आता वाटून बी घेतलेलं आहे. त्याच्यात गूळ बीळ घालून तो गूळ आपण किसून घेतला आणि त्यात टाकून वाटून घेतला ते. आता आपण याच्यात वेलची पावडर टाकूया. चांगलं बारीक करायचं, आपलं पुरण कसं असतं त्या टाईप करायचं. ह्या तिळाच्या पोळ्या आहे ना अगदी एकदम अशा एकदम पेढ्या खव्यागत लागतात, अशा पोळ्या लागतात ह्या इतक्या छान. हो का, असा उंडा तयार होतो म्हणजे. आता आपण याचे हो का मी भरले, आता उंडा तयार केला आहे. आता आपण लाटूया. तुम्ही पोळ्या करा किंवा पुऱ्या करा, मी शक्यतो याच्या पुऱ्याच करणार आहे, कारण की आमच्या घरात बी खूप आवडतात. मी आता संपूर्ण अशा पटापटा करून घेते, म्हणजे थोड्याशा करून घेते तुम्हाला दाखवायपुरत्या. आणि खूप झटपट होतात, खूप छान लागतात ह्या. तेल बी तापलेलं आहे बघा आणि आपल्या पुऱ्या आता तयार झालेल्या आहेत.
आता मी तुम्हाला तळून दाखवते बघा. मी आता एवढेच तळणार आहे, बाकीच्या मी नंतर करणार आहे. हो का, किती छान फुगतात. अशी टम्म फुगते अगदी. त्याच्या पोळ्या बी केल्या ना त्या बी खूप टम्म फुगतात. आणि एवढ्या सुंदर लागतात तुम्हाला काय सांगू. एक एक करायच्या, एक एक तळायच्या आणि पटापट उरकतात त्या. असं नाही की त्याला खूप टाईम लागतो, अगदी झटपट होतात. आता ही पूर्ण भाजून झालेली आहे, मी आता तुम्हाला काढून दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, कशा वाटल्या माझ्या ह्या पुऱ्या? नक्की तुम्ही बी करून बघा. अगदी मऊ लुसलुशीत, खायला लुचकर. चला.